भिवू नये त्यांनी कशाला भ्यायला पाहिजे? बिनधास्त करा आणि तुमचीही होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या. कोणी कोणी काय काय षडयंत्र असले तुमचीही होऊ द्या, अर्धवट करू नका. आणि मराठा बांधवांना सांगतो मी, हे मी आधीच सांगितलेले. कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी, तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले, हेही मी आधीच सांगितलेले मराठा समाजाला. त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं आहे. त्यापेक्षा सरळ सांगितलं, तू इकडं काय षडयंत्र करतो, मीच तो घरी येतो, चल, हे सांगितलेलं आहे मी. कारण हे मला गुंतवणारच होते, कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी. मग स्वतःच्या लेकरासाठी मराठी विरोधात नाही जायचं, तो यासाठी का तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना 15-20 वर्षे आणि मागचे बी 50 वर्षे म्हणजे 70 वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच. एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता, म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले, म्हणून ही सगळी टोळी एक झाली. हा, हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने, कुणी नाही मराठा समाज तुझ्या बाजूने. हा, ते नेते. आणि मराठा बांधवांनो, हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला गुंतविणार आहे, ते मी आधी सांगितलं. मी भेटच नाही तर लोक दवाखान्यात जाते चौकशा करायला लागल्यावर मला चौकशीला बोलणार, मी असं सलांसहित जायला तयार आहे, पण मराठ्यासाठी एक इंच भेटत नसतो. किती डाव रचव रे, हा किती रचव, तू काय SIT रचायचं, तुला काय करायचं तर कर. मी ह्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही. तुम्ही न टिकणार आहे आता, चुकीच्या मागण्या करतो. आमच्या आई बहिणीला हाणता त्या टायमाला तुम्ही हसाचा दातड काढिता गृहमंत्री असून. आज किती वाईट वाटायला लागलं आता स्वतःवर आल्यावर. मी माझ्या जातीकडून बोललो, माझ्या माता माऊलीला मारलं तिकडून बोललो. हा,
तर फडणवीसांनी अनेक आरोप केलेत. वॉर रूम कुणी उघडली होती याची माहिती माझ्याकडे आहे, म्हणजे ज्यामध्ये नवी मुंबई असेल, पुणे, संभाजीनगर, इथं कुणी कुणी वॉर रूम केली आणि तुम्हाला परत कुणी आणलं तुम्ही गेल्यानंतर आणि कुठे बैठका झाल्या, या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्याचे समोर येईल असं त्यांनी म्हटलं.
आता मग यासाठी त्यासाठी आहे ना. आणि जर माझं सगळं खरं निघलं तर SIT ला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत. हा, यंत्रणा मात्र घटनेला धरून आणि कायद्याला धरून वापर. ते ईडी सारखे भेऊट टाकून लोक मध्ये टाकायसारखे नका टाकू. तुम्ही निष्पात पक्षपातीपणाला लढा. ज्याने माझ्या विरोधात लावली त्याला जेलला टाकावं लागलं. कारण मला माहिती माघारी कोण आलोय का मीच आलोय, कारण मी पळपटा नाहीये. मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता यासाठी ना मी सांगतो आता यंत्रणेसमोर सांगतो.
ते जी आहे तुम्ही करायला लावली असं काही सरकारने आरोप केला ना, त्याचाही उल्लेख त्यांनी विधानसभेत केलेला आहे फडणवीसांनी.
अहो त्याचं कामच ते, आता त्याला नेलं इथून नारायण राणेंनी, मराठ्याचं वाटोळा करायसाठी. मराठ्याच्या आई बहिणी आहेत, मराठ्याचंच पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे. तुला माहित होतं, त्याचा अर्थ त्यांनीच तुला पाठवलं असेल कर यांच्या दंगल म्हणून. आम्ही शांततेत बसलेलो आहे तिथं. मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा, माझ्या डोळ्यात धूर गेलाय. मला सुरुवात दिसली, नंतर काहीच दिसलं नाही. आणि तू सांगतो दगडफेक करायला लावली. त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलीस बी हाणणार आहेत का. ते घुसल्यावर सुरू झालं धडाधड हाणायला. त्याचे व्हिडिओ आहेत त्यांच्याकडे सुद्धा, त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते, ते आम्हाला माहिती आहेत. पहिल्या दिवस, पहिल्या सुरुवातीपासून कवापासून काढत होते, त्याचंही नाव घेऊ आम्ही, ती बी शूटिंग आणा. त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण हाणायला लावी? मेळच लागाना, एका एकाच हाणायला सुरू केलं. हाना मानायला चान्स तर पाहिजे ना तिथं. हे माहीतच नाही आणणार आहेत. माहित असल्यावर तरी माणूस म्हणू शकतो बुवा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी. माहीतच नाही, फक्त 500-700 हजार एक 1,500 जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाणायला चालू केलं. आणि इतका दूर झाला काही क्षणात कोणालाच काही कळणार कोण काय झालंय ते. कोण हाणायला लावी? मग तुला जर माहित होतं, जातीचं वाटोळं करायला नारायण राणेचं ऐकून निघाला, लोक गुतवायला निघाला, खोटे लोक परत गुतवायला निघाला. आणि तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे, नेत्याचं किती ऐकावं, जातीसाठी काय करावं. आणि ते बी खोटं सांगावं, खरं असलं तर बिनधास्त सांगावं, खोटं सांगावं.
कोण कुणाची आई बहीण काढत असेल तर सत्ताधारी असो वा विरोधक, देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीशी उभा राहील.
किती वाईट वाटलं, किती वाईट वाटलं. आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचलात, हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही, तवा नाही का वाईट वाटलं? आज किती वाईट वाटलं. माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले, वरून मारलं, 20-20 पोलीस हाणत होता एक एका महिलेला. उचलून आपटीता का रे तुम्ही? इटाने हाणता डोक्यात त्यांच्या. हा तुमचे नुसते आहे म्हणलो तर किती लागलं? आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही. तेव्हा कुठं गेलता? यासाठी नेमणाऱ्या सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो याकडे करायला लागला का सगळे? आणि तो एसआयटीला चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीच्या मूर्ती पडून देऊ काय? मी नाही पडून देणार. मराठ्यांच्या आई बहिणीवर पोर हात उचलणार नाही, उचलून देणार तुला. तो टाक जेलला मी 50 वर्ष सजा भोगायला तयार आहे. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात चिंदार चिंदार झाल्यात, शहरी बाजूला त्यांना टाकेत. काय बोलतो?
पाय मोडले पाय, आत्ता गोळ्या पाय त्या पोरांच्या बी, माता माऊलीच्या बी. तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का? आणि म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. हा, त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. माय बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, आई बहिणी, आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो, आंतरवालीतल्या, ती सगळ्यांची रक्षण करा. आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका. हो, तो टोळी जमवायला याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध एसआयटी नेमाला लगेच मंजुरी बी, मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात आहे म्हणून मला जेलला टाकायसाठी, कारण मी मराठ्यांकडून बोलतो. सावध व्हा. हे आमदार सुद्धा मराठ्यांचे तुम्हीच मोठे केलेत, हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत, बाकडे वाजायला लागलेत. अरे एवढे स्वार्थी बनताल, स्वतःच्या आई बहिणीचे तुकडे केलेत, मुंडके मोडलेत. काही काही माता माऊलीला आणखीन कमरावर चालता येत नाही. अरे आमदारांना तुमची आई असेल ती बाकडे गावाची त्या केशी मागे घ्या म्हणतोय. खोट्या केसेस केल्यात मार खाऊन. आई बहिणीच्या ना आई बारीक बारीक लेकरांच्या पाठीशी उभा राहा, आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी मोठं होण्यासाठी त्याच्यासाठी काय बाकडा वाजिता? मी मरायला भेट नाही, फाशीवर जायला तयार आहे, पण हटत नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय. तू किती अन्याय करणार तर मराठ्यांना एकच सांगतो, फक्त अर्ध्यावर सोडू नका. हो, किंवा म्हणतो मराठा समाज माझ्या मागे आहे, मराठ्यांचे नेते माझ्या पाठीशी आहेत. ह्यो सगळा डाव टाकायला मी हे तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आणि ह्यो डाव जो म्हणतो ना देवेंद्र फडणवीस की जो आरोपी साक्षीदार झालाय, ह्या पोरानं मुंबईला जाताना रॅलीत जाताना व्हिडिओ टाकलेला. नारायण राणे त्याला त्यावेळेस व्हिडिओ टाकायला लावलेला. हे षडयंत्र होतं, मी सांगितलं होतं ट्रॅप आहे.